हॅलो, हां बोल. आरती आहे चालू बाळूमामाची.
चला चला, सर्व परिसरातील वाडी वस्तीवरील बाळूमामाच्या सर्व सद्भक्तांना
बसा की मग.
सूचना आहे, आपण आरतीसाठी ताबडतोब बाळूमामाच्या दरबाराकडे यायचं आहे.
पोळी आमच्या हाताने करायची.
परिसरामध्ये मौजे उंद्री अंतर्गत सलगरे वस्ती या ठिकाणी सद्गुरू संत बाळूमामा देवालय आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आदमापूरला मूळ बाळूमामाचं भव्य दिव्य असं असणारं समाधीस्थ ठिकाण, भव्य मंदिर. आणि तेच बाळूमामाच्या 12 ते 13 नंबरच्या पालखीनुसार प्रत्येक पालखीच्या माध्यमातून बाळूमामाचं भ्रमण त्या पृथ्वी तलावर प्रत्येक ठिकठिकाणी खेड्यापाड्यामध्ये दर्याखोऱ्यामध्ये सर्व भक्तांना भेटीगाठीचं स्वरूप या ठिकाणी चालू आहे. आणि असं करत करत असताना इसवी सन 2018मध्ये आमच्या उंद्री अंतर्गत सलगरे वस्ती या ठिकाणी 1 नंबरची पालखी बाळूमामाची आली. पहिल्यांदा खूप लांब लांब पालख्या यायच्या, तिथपर्यंत आम्हाला भेटीसाठी बाळूमामाच्या दर्शनासाठी जावं लागत होतं. पण ज्यावेळेस 2018मध्ये आली, या ठिकाणी खूप लहान अशा संख्येनं लहान वस्ती आहे, पण परिसरातील सर्व भक्तमंडळी मिळून कमीत कमी एक महिन्याचा कालावधी या ठिकाणी पालखीचं नियोजन झालं. बाळूमामाच्या लीलाचरित्र या ग्रंथाचं पारायण या ठिकाणी झालं आणि तेव्हापासून की आमच्या या छोट्याशा या सलगरे वस्ती या ठिकाणी बाळूमामाची आरती दर महिन्याच्या अमावस्येला करण्याचं नियोजन आम्ही असा थोडक्या संख्येत असणाऱ्या या भक्त मंडळीला चालू केलं. ही सगळं कृपा या बाळूमामाची आहे. त्या पृथ्वी तलावर ज्या ज्या भक्ताच्या हृदयामध्ये अंतःकरणामध्ये बाळूमामा हा ही भावना आहे त्यांच्या यशाला आजही तागायत, आजही घडीला त्यांच्या वेळोवेळी प्रसंगाला सहाय्य होणारा बाळूमामा आहे. ज्याच्या यशाला नाही वाटत असेल त्याच्या यशाला नाही, स्वतः बाळूमामाच्या तोंडून जे निघालेले वाक्य आहेत. बाळूमामाच्या जीवनामध्ये अनंत चमत्कार घडत गेलेले आहेत. 1892 ते 1966 या कालावधीमध्ये सद्गुरू संत बाळूमामा आपलं जीवन असणारं मुख्य प्राण्यासाठी शेळ्या मेंढ्याच्या माध्यमातून आपला प्रपंच सगळा सोडून देऊन दिनावर दया करण्यासाठी, परोपकार करण्यासाठी आपलं आयुष्य खर्च केलेलं आहे. अगाध सद्गुरू संत बाळूमामाचे चमत्कार घडलेले आहेत. बाळूमामाचे गुरु सद्गुरू संत मुळे महाराज. बाळूमामाला आकाशवाणी झाली, बाळू देहाला गुरु करून घे, प्रत्येकाला गुरु झालेला आहे. राम अवतारामध्ये प्रभू रामचंद्राला वशिष्ठ गुरु हे गुरु करून घ्यावं लागलं. द्वापार युगामध्ये कृष्ण भगवंताला सांदीपन गुरु करून घ्यावं लागलं. म्हणून प्रत्येक जीवाला एक गुरु असणं आवश्यक आहे. किती जरी ज्ञान प्रगट झालं, किती जरी त्या अभ्यास झाला, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण 14 विद्या 64 कळा जरी मुखोद्गत जरी झाल्या तरी देहाला जर गुरु जर नसेल तर सगळं काय विकळ झालेलं आहे, कोणतंच कामाला येणार नाही, तेवढं ज्ञान वाया जाईल. अशा प्रकारचं म्हणून बाळूमामाला देखील गुरु करून घेऊन सांगितलं. तेव्हा बाळूमामा म्हणले बरोबर आहे, पण आम्ही आमचं राहणं डोंगरानं असतंय, शेळ्या मेंढ्याचं त्या पथकामध्ये आम्हाला कसं गुरु करून घेता येईल? स्वतः विचार केले, पण गुरु आपण घ्यावा कोणाला करून? बाळूमामाने विचार केले, असं ठरवलं, ज्यानं आपल्याजवळील रक्कम ज्यानं मनातली ओळखत त्याला आपण गुरु करू. आणि त्या काळामध्ये ज्याला काय बाहेर बाधा झालं काय झालं असं त्याला बघायचे आणि त्याच्याकडून 1 रुपया घ्यायचे. ते 1-1 रुपया जमा केले बाळूमामाने. मरग्या नावाचा एक भक्त होता, त्याच्याकडे जमा ठेवले, म्हणजे ते आपण खर्च करून घ्यायचं नाही, मरग्या तू जमा ठेव म्हणले. जमा ठेव म्हणल्याच्या नंतर ते मरग्यानं जमा केलं आणि असंच एकदा दत्तात्रेयाच्या मंदिरामध्ये मुळे महाराज येऊन बसले होते. बाळूमामा त्या ठिकाणी दर्शनासाठी गेले. मुळे महाराजांनी बघितल्याबरोबर बाळूमामाचं तिथं दर्शन झालं. बाळू तुझ्याकडे पैसे दे म्हणून.
पैसे दे म्हणल्यावर बाळूमामा म्हणले, किती द्यायचे? 120 रुपये. बरं सोड गटोडं बघ म्हणले. ते गटोडं सोडून मोजून बघता तर 120 राईट म्हणले. तो बाळूमामाच्या लक्षात आलं की नक्की हे आपला गुरु आहे म्हणून. आपल्या जवळचे जमा झालेली रक्कम ज्याने ओळखावं तोच आपला गुरु आहे म्हणून तेव्हा ते रक्कम दिले आणि मग मुळे महाराजांना गुरु करून घेतले. गंमत अशी, गुरु मांसाहारी आणि शिष्य शाकाहारी. मुळे महाराजाला मटण मुटण सगळं काय व्यवस्थित चालत होतं आणि बाळूमामा हे लिंगायत, बाळूमामा शाकाहारी होते, शुद्ध शाकाहारी, साक्षात महादेवाचा अवतार.